नमस्कार, मी Kirtis recipe परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण बनवलेलं आहे चटपटीत असं टोमॅटो सार. तर हे टोमॅटो सार बनवायला खूप सोपं आहे आणि खायला खूपच टेस्टी लागतं. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं आपल्याला टोमॅटो सार बनवण्यासाठी इथं लाल बुंद असे 4 टोमॅटो घ्यायचे आहेत. तर इथं मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याला आपल्याला थोडं थोडं असं कट मारून घ्यायचं आहे सुरीच्या साहाय्याने. कट याच्यामुळे मारायचा आहे की आपल्याला हे टोमॅटो उकडून घ्यायचे आहेत, तर नंतर याचं साल्ट हे पटकन निघलं जातं, म्हणून आपल्याला हे टोमॅटोला 4 असे कट मारून घ्यायचे आहेत. आता इथं मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे टोमॅटो आपल्याला कट करून डब्यामध्ये घ्यायचे आहेत. आता इकडं कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुकरच्या बुडाला थोडंसं पाणी घातलेलं आहे 1 ग्लास आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे टोमॅटो उकडण्यासाठी काय करायचे आहेत, ठेवायचे आहेत. तर मंद गॅसवरच आपल्याला फक्त 1 सिट्टी करून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात टोमॅटो मस्त असे उकडलेले आहेत. आता याच्यावरचं आपल्याला साल्ट काढून घ्यायचं आहे. जी साल आहे वरची तर ती काढून घ्यायची आहे. नाही काढली तरी सुद्धा सार बनवता येतं किंवा बनवतात, पण ते काय होतं सार खाताना ते तोंडामध्ये असं ते साल येतं, मग ते बरोबर नाही वाटत. त्याच्यासाठी आपल्याला टोमॅटोचं जे साल्ट आहे तर ते काढून घ्यायचं आहे. आता इथं टोमॅटो बऱ्यापैकी थंड झालेले आहेत, तर थोडेसे जरा गरम आहेत. तर बघा इथं टोमॅटो मी एका डिशमध्ये घेतलेले आहेत आणि टोमॅटोचं जे उकडलेलं पाणी आहे तर ते आपण अजिबात ओतून देणार नाहीयेत, कारण तेच टोमॅटोचं सार बनवण्यासाठी मी इथं हे पाण्याचा वापर करणार आहे. आता इथं टोमॅटोचं बघा साल्ट हे पटकन निघलं जातं उकडल्यामुळे आणि त्याला ते कट मारल्यामुळे. आता त्याचं साल्ट काढून घ्यायचं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याची बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे या टोमॅटोची. त्याचं साल्ट काढलं की लगेच आपल्याला ते टोमॅटो काय करायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. आता मी अख्खे तसेच उकडलेले टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत, तर तुम्ही त्याला थोडंसं कट करून घेतलं तरी सुद्धा चालतं. याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही वापर करायचा नाही. आता इथं एकदम स्मूथ अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात मी तुम्हाला दाखवते, एकदम अशी स्मूथ, एकदम मऊ अशी बारीक लालबुंद अशी टोमॅटोची इथं प्युरी बनवलेली आहे.
आता इकडे आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेलाच्या केटलीमध्ये जी पळी असते तर ती एक पळी तेल घालायचं आहे आणि जर पोहे खायच्या चमच्याने जर तुम्ही तेल घालणार असाल तर 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल कडकडीत असं गरम झालं की तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की नंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता इथं पाहू शकतात जिरे मोहरी मस्त छान तडतडले आहेत. आता बघा याच्यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग आवर्जून घाला, त्याने टोमॅटोचं जे सार आहे ते खूप टेस्टी लागतं. नंतर अद्रक आणि लसणाची पेस्ट 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अगदी अशा आबडधोबड चेचून घेतल्या. नंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, तर त्या तेलामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. आता मिरची कढीपत्ता हे छान असं परतून तळल्यानंतर याच्यामध्ये काय करायचं आहे बघा, मस्त तळलेला आहे, जास्त त्याचा कलर आपल्याला चेंज होऊ द्यायचा नाही. आता याच्यामध्ये जी आपण मिक्सरला प्युरी बनवलेली आहे तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे टोमॅटो उकडलेलं पाणी आहे तर तेच पाणी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घालायचं आहे आणि ती प्युरी आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. आता त्यातच थोडंसं पाणी घालायचं. तर आता मी पूर्ण टोमॅटोचं सार बनवण्यासाठी जे उकडायला पाणी घातलेलं होतं, टोमॅटो उकडायला घेतलेलं पाणी होतं, तर तेच पाणी जेवढं होतं 1 ग्लास, तर मी तेवढ्याच ग्लासाचं म्हणजे टोमॅटो सार बनवत आहे. तर पाहू शकतात जे टोमॅटो सार आहे त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. आता तुम्हाला किती घट्ट हवं किंवा पातळ, आता कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही ठेवू शकतात. आता इथं बघा ही प्युरी आपण कढईमध्ये घातली आहे. आपल्याला 2 ते 3 मिनिट ही शिजवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला जे जास्तीचं पाणी घालायचं आहे तर ते आपल्याला नंतर घालायचं आहे. आता हे टोमॅटोचं जी प्युरी आहे तर ते आपल्याला 2-3 मिनिट याच्यासाठी शिजवून घ्यायची आहे. जी टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तर तो निघून जातो. त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 मिनिट ही टोमॅटोची प्युरी जास्त पाणी ॲड न करता आपल्याला अगोदरच शिजवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. टोमॅटो सार हे जास्त घट्ट पण नसतं, थोडंसं पातळच असतं. आता इथं बघा याच्यामध्ये लवंग आणि मिरे 5 ते 6 मिरे आणि 2 ते 3 लवंग याची पेस्ट टाकायची आहे. नंतर आपल्याला धनेपूड घालायची आहे 1 चमचा, पाव चमचा हळद घालायची आहे.
नंतर अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. नंतर लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट आहे, त्याने कलर हा सारला खूप छान येतो. आणि नंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिरे पूड घातल्याने टोमॅटो सार आहे ते खूपच असं चटपटीत लागतं, टेस्टी लागतं. तर आणि मिरे खाल्लेले हे शरीरासाठी पण चांगले असतात. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा टोमॅटो सार बनवून बघा. रेसिपी दरवेळेसारखी खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागतं. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिंचेचा कोळ घालायचा आहे थोडासा. तर मी चिंच अर्धा तास अगोदरच पाण्यामध्ये भिजत घातली होती. आणि जी टोमॅटोचा आंबटपणा असतो तर तो कमी लागावा याच्यासाठी आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा चिरलेला बारीक गोळ घालायचा आहे. आता इथं पाहू शकतात, इथं आपलं चटपटीत असं टोमॅटो सार मस्त असं इथं झालेलं आहे. आता आपल्याला दणदणीत अशी उकळी आणून घ्यायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला ह्याला उकळी फुटली की उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथं सारची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, मस्त इथं असं चमचमीत झणझणीत असं टोमॅटो सार इथं तयार आहे. तर मैत्रिणींनो, मला एक सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. आता इथं बघा उकळी आलेली आहे आणि टोमॅटो सार इथं तयार झालेला आहे. तर इथं गॅस बंद करायचा आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे टोमॅटो सार आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. आता तुम्ही हे टोमॅटो सार वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा पिण्यासाठी तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.